आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. विद्यार्थी हा संघर्षातून घडावा. सुशीलकुमार बेल्हेकर, तहसीलदार, हातकणंगले. जीवनातील आव्हानांना सामोरे जाताना त्या संघर्षाची जोड हवी, असे मत हातकणंगलेचे तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांनी व्यक्त केले. ते होलीफेथ इंग्लिश स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण कार्यक्रमात बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन अभिनंदन खोत होते. सध्या शालेय जीवनात शिकाल तर टिकाल असा स्पर्धेचा काळ विद्यार्थ्यांच्या नशिबी आहे. पालकांनी मुलांची जडणघडण होताना त्याच्यातील सुप्त गुणांचा, कलांचा विचार करावा. त्यांना प्रत्येक गोष्ट संघर्षातून मिळू द्या. सहज मिळालेल्या गोष्टीची किंमत नसते. म्हणूनच आयुष्यातील आव्हानांना सामोरे जाताना त्या संघर्षाची जोड हवी, असे परखड मत तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांनी मांडले. ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी हातकणंगले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी रुकडीसारख्या खेडेगावात स्कूलच्या माध्यमातून प्रिन्सिपल तांदळे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना संस्कारयुक्त शिक्षण देऊन एक आदर्श पिढी निर्माण केली. गावास एक आदर्श पायंडा घालून दिल्याची भावना व्यक्त केली. यावेळी स्कूलच्या प्रिन्सिपल डॉक्टर सौ निशा तांदळे यांनी होलीफेथ इंग्लिश स्कूलने एक आदर्श शिक्षण प्रणाली राबवून विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास हेच अंतिम ध्येय असल्याचे बोलून दाखवले. यावेळी स्कूलने घेतलेल्या विविध स्पर्धेतील विजेत्या मुलांना रोख बक्षिसे व प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे उत्कृष्ट सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे भगवानराव पोळ, ज्येष्ठ उद्योजक महादेवराव चोगले, महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये, संमोहन तज्ज्ञ आणि उत्तम गव्हाणे, पोलीस पाटील कविता कांबळे, ज्येष्ठ पत्रकार संदीप बेडकर, ॲडव्होकेट अमित कुमार भोसले, रुकडी पत्रकार संघाचे अध्यक्ष रोहन देसाई, अमित रणवरे, शिरीष तांदळे, कस्तुरी उपाध्ये, अश्विनी शिंगे, संग्राम पाटील इत्यादी पदाधिकारी, शिक्षक, स्टाफ व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुधाकर वायदंडे यांनी तर प्रास्ताविक मधुकर वायदंडे सर यांनी मांडले. शेवटी आभार अभिनंदन खोत यांनी मांडले. SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.